रोहा तालुक्यातील मौजे तळवडे येथे गेटेड सिमेंट कॉन्क्रीट बंधाऱ्याचे काम उपविभाग जलसंधारण अधिकारी मृद व जलसंधारण विभाग कोलाड यांच्याकडून सुरू आहे. पाणी अडवा पाणी जिरवा असा उद्देश असणारे हे काम आता पाण्याऐवजी पैसे अडवा पैसे जिरवा अशाच प्रकारे सुरू आहे. या बंधाऱ्याच्या कामाची सुरुवातच नदीतील निघालेल्या डबरचा वापर थेट पीसीसीला वापरण्यात आला आहे. त्याचवेळी कोलाड विभागाचे उपअभियंता सावंत व अंकिता मॅडम यांनी भेट दिली असता सदरचे डबर काढण्यास सांगितले, मात्र संबंधित ठेकेदारांकडून काही प्रमाणात डबर काढण्यास सुरुवात झाली, परंतु जसे उपअभियंता निघून गेले तसे डबर काढणे बंद करून पीसीसी सुरू केली. सदरच्या कामाच्या ठिकाणी नदी कोरडी पडल्याने व नदीला पाणीच नसल्याने या बंधाऱ्याचा केवळ खैरे खुर्द आणि तलवडे या गावाला जोडणारा पूल नादुरुस्त असल्याने पावसाळ्यातील पाण्याच्या पुराच्या प्रवाहात वाहून गेल्यास या दोन गावांचा संपर्क तुटण्याची दाट शक्यता आहे. सदरच्या कामाला पाणी मारण्यात येत नसून सदर कामाकरिता रेडीमिक्स सिमेंट कॉन्क्रीटच्या मालात दगडी पावडर वापरल्याने हे काम निकृष्ट दर्जाचे आहे. सदर विषयी खैरे खुर्द ग्रामपंचायतीचे सरपंच मुजम्मिल गीते व उपसरपंच जुबेर धनसे यांना सूचना देण्यात आल्या आहेत. पाणी अडवा पाणी जिरवा यासाठी सरकार कोट्यवधी रुपये खर्च करीत असताना भाजप सेना युतीच्या सरकारने तालुक्यातील विविध ओढे नाले यावर पाणी अडवण्यासाठी बंधारे मंजूर केले आहेत. या बंधाऱ्याच्या कामाची गुणवत्ता नसल्याचे दिसून येते. सदरचे काम ठेकेदारांकडून उत्कृष्ट दर्जेदार न झाल्यास मृद जलसंधारण विभागाचे प्रभारी उपअभियंता कोलाड आणि जलसंधारण विभाग रायगड यांच्याकडे तक्रार करण्यात येणार असल्याची माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे चणेरा विभाग प्रमुख शर्मद मुकदम यांच्याकडून देण्यात आली आहे.
खैरा आदिवासीवाडी, आदिवासीवाडी तलोडे, बिरवाडी तलोडे, बिरवाडी गाव, ह्या गावांचा सगळ्यांचा हा इथं समावेश असून ह्या गावामध्ये फक्त ही नदी आहे आणि त्या नदीचा केवळ ह्याच ठिकाणी हा थोडासा पाणी साठवण आहे. तोही पाणी ह्या महिन्याच्या शेवटपर्यंत संपुष्टात येईल. अशा क्रस्ट म्हणून वापरण्यात येत असलेली दगडाची ग्रीड, या ग्रीडला काम करताना एक थेंबसुद्धा त्यावर पाणी मारण्यात येत नाही आणि सदरची ग्रीड ही केवळ धुरळा धुरळा आहे.
हे बघा अवस्था कशी आहे, हे बघा. दुसरा सुद्धा बंधारा मंजूर होत आहे, त्याला सुद्धा काही सुमारे 23-24 लाख रुपये काय मंजूर आहेत. या अशी जर शासनाची निधी जात असेल तर हा काम बंदच आहे ना?
हो.
इथं कोण माणसं आले बघितले काय तुम्ही?
मी नाही बघितली.
तेच भट्टीवाल्याने पण सांगितलं की कोणी आलेलं नाही आज. तर ही आज 21 लाखाचं काम आहे. आता हे बंधारा कोणासाठी आहे? शेतकऱ्यांसाठी, आपल्या गुरांसाठी आहे. गुरांना पाणी मिळावा, शेतकऱ्यांसाठीच आहे. काम बंद आहे, त्याच्यानंतर पाणीसुद्धा मारलेलं नाही आहे. ठीक आहे, ओके. आपलं नाव काय बोलले?
गंगाराम बाबरे.
गंगाराम बाबरे. तिथं त्या शेतकऱ्यांनी ह्या गुरांना आणि स्वतःला वापरासाठी हा पाणी मिळावं म्हणून हा खड्डा मारलेला दिसत आहे. तसेच ग्रामपंचायतकडून या संबंधित विभागाने या पाणीलोट समितीकडून ह्या निधीचा खर्च बंधाऱ्यावर वाया न घालवता ह्या नदीला खोलीकरण करून हा खर्च केला असता तर खरोखर ह्या नदीला पाणी साठा करता आला असता, पाणी साठवण झाला असता व शेतकऱ्याला व गुरांना पाणी मिळवता आला असता. अशा असून शासनाने केवळ हा बघा हा ठेकेदार करून हा खड्डा मारलेला आहे बंधाऱ्याच्या कामाच्यासाठी पाणी मिळावं म्हणून. बंधाऱ्याला पाणी नसल्याने त्यांनी इथं खड्डा मारला होता आणि ह्या पाण्याचा वापर ते बंधाऱ्यासाठी करणार आहेत. आता पाणी किती दिवस चालेल आपला?
हा पाणी किती दिवस आहे? 10, एकदा 15-20 चालेल.
एकाच महिना चालेल का पाणी?
हा, चालेल.
आता जर त्या नदीला पाणीच नसेल, पाणी येण्याचा कोणताही मार्ग नसेल तर त्या बंधाऱ्याचा उपयोग काय? त्या शेतकऱ्याला पाणी कुठल्या ह्यानी पोचणार? शेतकऱ्याला असो, विहिरींना म्हणतात, विहिरींना पाणी मिळावा, शेतकऱ्यांना पाणी मिळावा या हेतूने हा बंधाऱ्याला खर्च होत आहे. परंतु ह्या नदीची अशी अवस्था आहे. नदी हा गाळ स्वच्छ केला असता, नदीला खोलीकरण केली असती, स्वच्छ केली असती तर कुठं थोडासा पाणी अडकवता आला असता. परंतु ह्या नदीला जर पाणी येण्याचा मार्गच नाही, पाणी जिथं आता बघा इथं पाणी एक थेंब तरी पाणी दिसतो का बघा. जर इथं पाणीच येऊ शकत नाही, पाण्याचा संबंधच येत नाही, जिथं पाण्याचा खोल खड्डा आहे त्यामध्ये सुद्धा पाणी रिसर राहत नाही, तर ह्या बंधाऱ्यापर्यंत पाणी कसं पोचणार? ही केवळ आणि केवळ शासनाची लूट म्हणून ही निधीचा वापर करण्यात येत आहे असं माझं म्हणणं आहे. राहिला बंधाऱ्याचा उपयोग पावसाळ्यात, पावसाळ्यात ह्याचा उपयोग नाही, ह्याचा फक्त त्रासच होणार आहे. ह्या बंधाऱ्यामुळं नादुरुस्त झालेला पूल हा धोक्यात येणार आहे आणि दोन गावाचा संपर्क तुटण्याची दाट शक्यता आहे हे दिसून येते. आता भरलेली आहे. आज तुम्ही ह्या नदीचा गाल काढला, हिला जर खोलीकरण केली तर काही खर्च इतका करायची गरज नाही. एक छोटासा बांधारा तिथं, हाच बांधारा तिथं खाली गेला असता तर तिथं हे नदीचं खोल करून तिथं पाणी आपल्याला अडवता आला असता. परंतु ह्या पाणी लोकांना मिळावा, शेतकऱ्यांना मिळावा हा दृष्टिकोन नसून फक्त हा ठेकेदारांना पोट भरण्यासाठी, ठेका मिळण्यासाठी ही योजना राबवत आहेत, असं माझं ठाम मत आहे. आणि
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहरमात मुकादम, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.